डॉक्टर के ब हेगडे वाचनालयाच्या वतीने हा कार्यक्रम सातत्याने इथे पार पडत आहे. नवघर माणिकपूर नगरपालिका असताना आमचे माजी नगराध्यक्ष श्री नारायण मानकर साहेब यांनी या कार्यक्रमाची मुहूर्तमेढ रोवलेली आणि सो हा कार्यक्रम मॅडम हा सतत आम्ही हा इथे पुढे चालू ठेवलेला आहे. दोन हजार नऊ नंतर देखील आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक पावसाळ्यामध्ये हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो आणि हा कार्यक्रम आज देखील इथे पार पडत आहे. तर आणि महापालिकेने म्हणजे या जो काही इथे आपल्याला हा जो संस्कृतीचा वसा आम्हाला पूर्वीपासून आलेला आहे तो आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे. मी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले मानकर साहेबांना विनंती करेल, त्यांनी कृपया दोन शब्द बोलायचे प्लीज. मानकर साहेब, आमच्या विनंतीला मान कृपया दोन शब्द बोला.
वसई विरार शहर महापालिका आयोजित आजचा हा श्रावण रंग पावसाळी गाण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित आणि उपस्थित सर्व माझे सहकारी मान्यवर, उपस्थित रसिक प्रेक्षक हो, बाळू तळेकर बोलल्याप्रमाणे नवघर माणिकपूर नगर परिषद असताना हा कार्यक्रम आपण चालू केला पावसाळी गाण्यांचा. मग दिवाळी पाठ असतो, साहित्यिक कार्यक्रम असो, साहित्य जल्लोष असो, आणि हा कार्यक्रम महापालिका आल्यावरही चालू होता. परंतु प्रशासकीय राजवटीत देखील आम्ही नेहमी विनंती करायचो आणि प्रशासकीय राजवटीत देखील हा कार्यक्रम चालू आहे, हे महत्त्वाचं आहे. कारण आपण इथे सगळे रसिक मंडळी जमलेले आहे आणि नेहमी आपण पावसाळी गाणे असो, दिवाळी पाठ असो, या सर्व रसिक कार्यक्रमाचा आपण आनंद लुटता. आजचा देखील चांगले कलाकार आहेत आणि चांगला कार्यक्रम आहे आणि मला वाटतं कार्यक्रम चालू झाल्यावर पावसाला सुरुवात होईल असं वाटतं. तर आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि सगळा कार्यक्रम शांतपणे आणि जोरदार, म्हणजे जे काही कलाकार आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण देखील त्याप्रमाणे त्यांना प्रोत्साहित करून प-, प-, कार्यक्रमाला प्रोत्साहन द्यावं. पुन्हा एकदा सगळ्या रसिक उपस्थितांचं स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.